नमस्कार भावांनो, तुम्हाला सकाळी सांगितल्याप्रमाणे बकासूरचा पायरा कोणासोबत आहे याची व्हिडिओ लवकरच घेऊन येतोय. तर फायनली मी आत्ता व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आपला साहेब रुत्समदशम हिंदकेसरी बकासूर आज विहापूर मैदानात दाखल होणार आहे. या मैदानासाठी बकासूरचा पायरा कोणासोबत आहे हे मी तुम्हाला शंभर टक्के आणि खात्रीशीरच सांगणार आहे. तर मित्रांनो, आजचे जे मैदान आहे मौजे विहापूर, तालुका कडेगाव येथे, या मैदानामध्ये आज बकासूर पळणार. अचानक नियोजन चेंज झालं, कारण की काल जी वीर यात्रा होती, वीर यात्रेमध्ये आपला बकासूर होता, तिकडेच वास्तव्यास होता. मुळशीमध्ये जास्त ये जा करायला नको म्हणून अ, तिकडेच वास्तव्यास असल्यामुळे अचानक नियोजन केलं, चेंज केलं आणि आजच्या मैदानात पळवण्याचं ठरलं. तर भावांनो, असं आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सर्वांच्या मनातील बकासूरचा पायरा कोणासोबत. बकासूरचा पायरा हा नवीनच आहे, अ, नाव पण देखील पहिल्यांदाच ऐकतोय. मला वाटतं ही याआधी जोडी पळाली असं कळालेलं आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा असणार आहे शिव सोबत. शिव आणि बकासूर ही जोडी आजच्या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. शिव मला कोणत्या मालकाचा नंदी आहे तो माहिती नाही, पण शिव आणि बकासूर ही जोडी आजच्या मैदानात विहापूर मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आजच्या मैदानासाठी शिवला आणि बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.